अल्पसंख्याक समाजाला जो आहे ते धमकवलं जात आहे, ते दबावात आहेत, कसं पाहता या युद्धाकडे?
फार महत्त्वाचं लोकांबद्दल आपण बोललेलं बरं. ते ज्या वेळेला लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळेला एकदा आले, एक त्या ठिकाणी सभा घेतली आणि भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊन गेले. त्याच्यानंतर जे गेले ते नीट विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच आले. ते आले ते पहिल्यांदा तिकीट घेऊन आले, तोपर्यंत ते इथं फिरकले नाहीत. तिकीट नाकारलं गेलं, मग जे गेले ते आता या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या आधीच आले आणि आता जे जातील ते पुढच्या लोकसभेलाच येतील. ठीक आहे, त्यामुळं अशा पद्धतीनं निवडणूक आल्यावरच उगवणाऱ्या लोकांच्या वक्तव्याच्या संदर्भानं फारसं गांभीर्याने घ्यायची गरज नाही. मी असेल, रमेश बारसकर असतील, आमचे आमदार राजू खरे असतील, इथं आम्ही दिवस रात्र कामं करतोय, लोकांच्यात राहतोय, लोकांच्या मध्ये मिसळतोय, सुखदुःखात आहे. आणि मुंबईमध्ये बसून यांनी आता आम्हाला इथं येऊन वक्तव्य करून तिथे शिकवायचं का?